शहर लाल कॉस्ट्यूम, अश्विनी जाधव नाशिक निळा कॉस्ट्यूम. त्रेपन्न किलो
ए ओके सचा, त्याच्याशी बोलू नको.
महिला कुस्ती स्पर्धेस
बारा वाजवायचेत का?
या ठिकाणी सुरुवात झालेली आहे.
पुढच्या तयार आहेत का दोघी?
येस. या कुस्तीनंतर प्रज्ञा बिछाया लाल कॉस्ट्यूम, अश्विनी जाधव नाशिक निळा कॉस्ट्यूम. त्यानंतर दीपाली तांबेकर नागपूर लाल कॉस्ट्यूम, निकिता वाघ कोल्हापूर निळा कॉस्ट्यूम. त्रेपन्न किलो तयार राहायचंय.
सेमीफायनल यांच्यानंतर लगे होणार आहे,
आज सर्व खेळाडू आणि प्रशिक्षकांनी सूचनेकडे लक्ष द्यायचंय. आज सकाळ सत्रामध्ये ज्या ज्या वजन गटांच्या कुस्त्या झालेल्या आहेत त्या वजन गटांच्या सेमीफायनल या वजन गटातील कुस्त्यांनंतर सुरू होणार आहेत.
लगेच होणार आहे.
आज सकाळी पार पडलेल्या वजन गटाच्या सेमीफायनल चार कुस्त्यांनंतर सुरू होणार आहेत. याची सर्व खेळाडूंनी आणि प्रशिक्षकांनी नोंद घ्यायची आहे. Red coach box Pratik Satav, आपण कोच बॉक्स मध्ये बसून कोचिंग करा.
तीस सेकंदांची विश्रांती. पहिल्या फेरीच्या समाप्तीनंतर गुणफलक आहे लाल एक, निळा पाच. पस्तीसाव्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेतील कुस्ती या खेळाच्या महिला कुस्ती स्पर्धा त्रेपन्न किलो वजन गट या ठिकाणी मॅटवरती सुरू आहेत. आज सकाळी पार पडलेले वजन गट, त्यामधील सर्व कुस्तीगीरांनी सूचनेकडे लक्ष द्यायचंय. या वजन गटातील चार कुस्त्यांनंतर सर्व वजन गटांच्या सेमीफायनल सुरू होतील.
खेळाडूंना सूचना आहे, चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी हाताची पकड करू नका, संबंधित खेळाडूला त्या ठिकाणी इजा होऊ शकते. या कुस्तीनंतर प्रज्ञा बिछाया मुंबई लाल कॉस्ट्यूम, अश्विनी जाधव नाशिक निळा कॉस्ट्यूम तयार राहायचंय. अतिशय चुरशीच्या लढती या ठिकाणी सुरू आहेत. संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्यूम परिधान केलेली दीपाली थिटे विजयी, पुढील फेरीमध्ये प्रवेश. दीपाली थिटे माईकशी संपर्क साधा.